नमस्कार मैत्रिणींनो, आता सध्या गौराई येत आहेत, गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, तर त्यांचीच आपल्याकडे तयारी सुरू आहे. तर इथे बघू शकता एक नथ मी बनवलेली आहे आपल्या खास गौराईंसाठी. तर ती एक नथ जी आहे ती तुम्हाला दाखवलेली आहे आणि ह्या ज्या आहेत तर ह्या आम्हाला घालण्यासाठी बनवलेल्या आहेत गौराईंसाठी. तर ह्या नथ तुम्हाला एडी स्टोनच्या ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता आणि स्वतः बनवायच्या असेल तर त्या देखील बनवू शकता. तर इथे आपण खास गौराईंसाठी नथ बनवणार आहोत. तर त्याचं साहित्य बघा, लॉरियल्स घेतलेले आहेत कलरचे आणि ही जी तार आहे तर ही बावीस गेजची तार आहे, जी की थोडीशी लहान येते, गौराईंच्या नाकांमधून जायला सोपी असते, ते एकदम पातळ असते, त्याच्यामुळे आपण ते वापरणार आहे. कुंदन घेतलेले आहेत झिरो एम एमचे, गोल्डनचे मणी घेतलेत आणि हे जे आहेत तर हे पाच एम एमचे मोती आहेत. आणि ही जी आहे तर ही थर्टी गेजची रॅपिंगची तार आहे. तर हे संपूर्ण साहित्य आपण वापरून खूप सुंदर अशी आपल्या सुंदर गौराईंसाठी नथ बनवणार आहोत. तर येथे ही जी तार आहे तर ही बावीस गेजची तार आहे आणि ती बघा मी पट्टीने मोजून दाखवते किती सेंटीमीटर आहे ती. तरी साधारणतः पंचवीस सेंटीमीटर एवढी तार आहे. तर ही जास्त होती तार, साधारणतः एक बावीस सेंटीमीटर एवढी तार घ्यावी लागेल. तर येथे मी पंचवीस सेंटीमीटर घेतलेली आहे, परंतु ती जास्त तार झालेली आहे माझ्याकडून, कारण मी आधी एक नथ बनवली होती त्याच्यामुळे मला अंदाज आलेला आहे, परंतु ही कट केली होती तर म्हटलं राहू दे आता नको कट करायला. तर ते बघू शकताय थोडीशी तार पलीकडे सोडलेली आहे आणि भरपूर अशी एक साईडला आहे. तर बघू शकता इथे जी आपण तार कमी घेतलेली आहे तर ती नाकांमधून घालण्यासाठी आहे. आणि आता बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा सगळ्यात आधी एक मोती टाकून घेतला आणि त्याच्यावरती आपल्याला गोल्डनचा मणी टाकून घ्यायचा आहे. गोल्डनचा मणी आहे तो झिरो एम एमचा आहे आणि मोती आहे तो पाच एम एमचा आहे. तर हे बघा वरून खाली अशी फक्त मोतीच्या मधून मी तार काढलेली आहे आणि गोल्डनचा मणी वरतीच ठेवलेला आहे आणि एकदम शेवटी थोडीशी तार ठेवलेली आहे शिल्लक एकदम खाली, म्हणजे जे त्याचं टोक होतं ते ते थोडंसं ठेवलेलं आहे. तर हे बघा मोती टाकून घेतला, त्याच्यानंतरनं हा मणी टाकून घेते. खूप सुंदर अशी नथ तयार होणार आहे, भरपूर मोठी अशी गौराईंना अतिशय उठून दिसेल अशी ही आपण नथ बनवत आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बोटांमध्ये दोन्ही मोती घट्ट पकडायचे आणि तार खेचायचे आहे, म्हणजे दोन्ही मोतींच्या मध्ये गॅप राहणार नाही. दोन्ही मोतींच्या मध्ये गॅप राहिला तर ज्या आपल्या पाकळ्या आहेत, जे मोती आहेत तर ते लांब लांब दिसतात, आपल्याला तो अंतर कमी करायचा आहे. तर इथे बघू शकताय आणखी मोती मी ओवून घेत आहे.
आपण भरपूर अशा गौराईच्या नथीचे व्हिडिओज बघणार आहोत. तर ही जी आहे तर ही आपली पहिली डिझाईन आहे जी की सर्वात मोठी आहे. तर याच्यानंतर आपण थोड्याशा छोट्या छोट्या नथी बनवणार आहोत गौराईंसाठी. कोणाला मोठी आवडते, कोणाला छोटी आवडते, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. परंतु इथे मी सगळ्या साईजचा साईजमध्ये नथ बनवून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तरी सगळ्यात मोठी स्पेशल मला आवडते, सगळ्यात मोठी नथ गौराईंना खूप सुंदर दिसते. जेवढ्या मोठ्या नथी आपण देवीला वापरू तर ते खूप छान दिसतं. त्यांचा मुखवटा आहे तो अतिशय खुलून दिसतो. हे बघा, इथे तुम्ही बघू शकताय पाच मोती मी टाकून घेतले होते. असेच आपल्याला संपूर्ण मोती टाकून घ्यायचे आहे. साधारणतः इथे दहा मोती, दहा ते अकरा मोती लागलेले आहे याच्यामध्ये. तर हे बघा, येथे अकरा मोती लागले आहेत. आता आपण येथे आपला जो कुंदन आहे तर तो पॅक करून घेऊया. तर येथे आपण तार सोडली होती, एक टोक जे सोडलं होतं तर ते त्याच्या वेजांमधून काढून घेतलेलं आहे आणि एक साईडला फिक्स करून घेतलं. आता आता आपण दुसरं टोक आहे तर ते देखील फिक्स करून घेऊया. हे बघा कशा पद्धतीने मी व्यवस्थित ते घेऊन जाते. आणि आपल्याला दोन्ही जे मोती आहेत तर ते बांधून घ्यायचे आहेत. कशा पद्धतीने जॉईंट करते ते बघा. व्यवस्थित मोती लावून घेतले ओळीने आणि दोन मोतींना पीळ मारून घेतला, म्हणजे दोन्ही मोती आहेत ते एका जागेला बसतील. एक एकदा दोन्ही मोतींना पीळ मारला आणि नंतर एकाच मोतीला पीळ मारला. असं करून आपण प्रत्येक मोतीला पीळ मारून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक मोती आपल्याला हे बांधून घ्यायचे आहेत. तर इथे बघा प्रत्येक मोती व्यवस्थित छान असे फिटिंग करून मी बांधून घेते. आणि जो कुंदन आहे तर तो मी आणखी पॅक केलेला नाहीये, फक्त त्याचा फिटिंग व्यवस्थित यावी म्हणून ते फक्त तेथे धरलेलं आहे. आणि प्रत्येक मोती बांधून झाल्यानंतर ना हे जे आपण कुंदन आहे तर ते फक्त मी दोन्ही साईडनी फिक्स करून घेते, एक अलीकडच्या साईडने आणि आता दुसऱ्या साईडने. जे मोती आणि कुंदन आहे तर ते बांधून घेते. नेहमी आपण चार ठिकाणी बांधून घेत असतो, परंतु यावेळेस दोन ठिकाणी बांधून घेणार आहोत, का तरी नाकातून घालायची नथ आहे. तर हे बघा आता आपल्याला इथे दोन ठिकाणी फिक्स करता येईल. तर हे बघा जो आपला बरोबर मध्य होता, जिथून आपण तार वाकडी केली होती अगदी बरोबर तेथेच येथे मी हे जे आपण बनवलेलं कुंदन आहे तर ते पॅक करून घेते. दोन ते तीन मोती आपल्याला घ्यायचेत आणि त्याने व्यवस्थित छान असं तारेला बांधून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल तर अगदी तसं आपल्याला बांधून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते छान असं बांधून घेतलेलं आहे.
आणि आपल्याला आता हे दुसरं आपलं राऊंडवालं जे कुंदन आहे तर ते पॅक करून घ्यायचं आहे त्याच्या खाली बरोबर. आणि राऊंडवालं कुंदन आहे तर त्याच्या साईडने फक्त गोल मोती आपल्याला लावून घ्यायचे, त्याच्यावरती गोल्डनचे मणी लावायचे नाहीत. तर हे बघा येथे मी मोती टाकून घेते. कुंदनला पूर्ण राऊंड बसेल एवढे मोती येथे टाकून घेते. आणि हे मोती देखील तेच आहेत जे आपण वरती वापरलेले आहेत पाच एम एमचे, तर तेच मोती येथे देखील यूज करते. तर इथे बघा हे मोती जरा जास्त होतात तर मोती काढावे लागतील किंवा त्या कुंदनमध्ये जर बसले तर अगदी आपल्याला तेवढेच वापरावे लागतील. इथे बघा तर हे मोती व्यवस्थित बसत आहेत, जे कुंदन आहे तर ते व्यवस्थित पॅक होत आहेत इथे. आणि आता पॅक करण्याची पद्धत बघा, त्या कुंदनला वेज असतात तर त्या वेजांमधून हे पॅक करून घेते, म्हणजे मोती आणि कुंदन दोन्ही व्यवस्थित पॅक होईल. हे बघा छान असं येथे मी तीन ते चार ठिकाणी मोती आणि कुंदन पॅक करून घेते. जी आपली बेस तार आहे तर त्या तारेला धरून म्हणजे एका टायमिंगला आपले तिन्ही फिक्स होतील. बेस तार, मोती आणि कुंदन हे तिन्ही व्यवस्थित फिक्स होतील, जेणेकरून आपल्याला तार देखील कमी लागेल थर्टी गेजची. तर इथे हा कुंदन देखील पॅक करून झाला. इथे मी याला तीन ते चार ठिकाणी पॅक करून घेतलं आणि त्याच्या शेवटी आता आपल्याला खाली छोटासा क्रिस्टलचा मणी टाकायचा आहे आणि राऊंड बनवून घ्यायचा आहे मोत्यांचाच. एवढी देखील तुम्ही नथ बनवू शकता, परंतु आपल्याला मोठी बनवायची आहे त्याच्यामुळे आपण आणखी थोडीशी खाली डिझाईन करून घेतोय. तर इथे हा आठ एम एमचा क्रिस्टलचा मणी वापरलेला आहे मध्यभागी आणि जे मोती आहेत तर ते सहा मोती वापरलेले आहेत. आणि क्रिस्टलच्या मण्यांना पॅक करायची पद्धत बघा तुम्ही कशा पद्धतीने पॅक करायचं आहे ते. तर इथे बघा मी मोतीच्या मधून तार काढून घेते आणि तशा पद्धतीने व्यवस्थित इथे पॅक करून घेतले. मोती छान असे पॅक झालेले आहेत. आणि आता इथे जी आपली बेस तार आहे तर त्या तारेमधून एक मोती टाकला, त्याच्यानंतरनं क्रिस्टलचा चार एम एमचा मणी टाकला आणि त्याच्यानंतरनं पाच एम एमचा मोती टाकला. आणि आता हे मोती आणि मणी क्रिस्टलचा तर तो देखील व्यवस्थित पॅक करून घेते.
अतिशय सुंदर अशा ट्रेडिशनल नथ आपल्या तयार आहेत आपल्या खास गौराईंसाठी. तरी बघा, हे जे आपले मोती होते तर ते कसे पॅक करायचे, थोडासा माझा हात कॅमेऱ्याच्या पलीकडे गेला होता त्याच्यामुळे तुम्हाला मी आणखी एकदा करून दाखवलेला आहे. तर ते कसे पॅक करायचे मोती, हे बघा अशा पद्धतीने आपल्याला थोडासा नथेचा आकार द्यायचा आहे. नथेचा आकार म्हणजेच माशाचा आकार थोडासा द्यायचा आहे. आणि आता सगळ्यात शेवटी इथे लॉरियल्स टाकायचे आहेत. तर येथे ग्रीन आणि रेड असे दोन कलरचे लॉरियल्स टाकून घेते आणि हे पाच लॉरियल्स घेतलेले आहेत. तीन जे आहेत तर ते रेड आणि दोन आहेत तर ते ग्रीन, असे हे दोन कलरचे लॉरियल्स येथे टाकून घेतलेले आहेत आणि ते व्यवस्थित पॅक करून घेते. नथ आपली भरपूर मोठी झालेली आहेत आणि लॉरियल्स थोडेसे छोटे दिसत आहे, आहेत, परंतु दुसरे क्रिस्टलचे मणी माझ्याकडे नव्हते त्याच्यामुळे मी येथे जरा जास्त लॉरियल्स वापरले आणि त्याचा छान असा झुपका येथे तयार केला. आणि एक्स्ट्राची तार आहे कट करून घ्यायची आणि शेवटी आपल्याला जे आपण तार नाकातून घालतो तर ती तार आपल्याला पॅक करण्यासाठी येथे आपल्याला एक राऊंड बनवून घ्यायचा आहे. तर तो राऊंड कसा बनवायचा ते बघा. राऊंड नोज प्लायरमध्ये मी तार घालून घेतलेली आहे आणि तार तशीच ठेवली आहे आणि राऊंड बनवून घेते. तर हे बघा, येथे मी राऊंड कशा पद्धतीने बनवून घेतलेला आहे. जसा आपण वरती राऊंड बनवतो अगदी तसाच, परंतु आपल्याला इथे दोन वेळेस राऊंड करून घ्यायचा आहे. तर तो राऊंड करून घेतला आणि त्याचं जे वेज आहे तर ते वरती केलं, कारण वरतून येणारी तार जी आहे तर ते बरोबर त्या वेजमध्ये बसेल अशी केलेली आहे. आणि आता हे व्यवस्थित आपण पॅक करून घेऊया. हे बघा, एक्स्ट्राची जी तार होती ती कट केलेली आहे आणि खूप सुंदर अशी ही नथ आपली तयार आहे. तर तुम्ही नक्की बनवा. आपल्या दोन्ही गौराईंच्या दोन्ही नथी तयार आहेत. तर बघू शकताय अतिशय सुंदर दिसत आहेत. तर तुम्ही देखील अशाच नथी छान छान बनवा किंवा या नथी तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.